नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर हिवाळ्यात भरपूर प्रमाणात पालेभाज्या, फळभाज्या मिळतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचे गरगटे करतो, जसे पालकचा गरगटा, चाकवताचा गरगटा, मेथीचा गरगटा. तर आज आपण चंदन बटवा भाजीचा पारंपरिक पद्धतीने गरगटी भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. चंदन बटवा भाजीची गरगटा करण्यासाठी मी एक जोडी चंदन बटवाची भाजी घेतलेली आहे. ही भाजी अशी असते. तर ही भाजी मी स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, ही भाजी अशी असते. ह्याची पानं अशी अशा प्रकारे तुळशीच्या पानासारखी असतात ह्याची पानं. तर ही भाजी मी स्वच्छ निवडून घेते आणि नंतर मिठाच्या पाण्याने धुवून बारीक चिरून घेते. चंदन बटवाचा गरगटा करण्यासाठी चंदन बटवाची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. एकदम बारीक पानं पानं निवडून घेतलेले आहेत. आता हे मी मिठाच्या पाण्यात घातलेलं आहे. मिठाच्या पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घेते आणि ही भाजी चाळणीत नितळत ठेवते. चंदन बटव्याच्या भाजीच्या गरगटा करण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुरीची डाळ थोडीशी अर्धी वाटी, मूग डाळ पाव वाटी आणि मसूर डाळ पाव वाटी घेतलेले आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे चंदन बटव्याची भाजी स्वच्छ निवडून धुवून मिठाच्या पाण्याने धुवून चाळणीत नितळायला ठेवलेलं आहे. आता हे डाळी सर्व धुवून घेते मी. मूग डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. का तर त्याला बोरिक आळ्या वगैरे होऊ नयेत म्हणून आपण बोरिक पावडर लावून ठेवलेला असतो. तसेच घाण वगैरे बसलेले असते म्हणून आपण डाळी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणे आणि टोमॅटो घालते आणि आपण ही भाजी निवडून निथळत ठेवलेली आहे ती भाजी पण यामध्ये घालते. आता ह्यामध्ये पाणी घालून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. आता ह्या डब्यामध्ये पाणी घालते. आता कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. चंदन बटवा भाजीपासून गरगटा करण्यासाठी मी चंदन बटवाची भाजी स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहे. ती भाजी, टोमॅटो आणि मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ सर्व मिक्स डाळी घालून कुकरच्या डब्यात घालून 2 शिट्ट्या करून घेतले. आता हे रवीनं घोटून घेते. तर रवीनं हे चांगलं घोटून घेते. त्यानंतर आपण फोडणी करून घेऊयात.
चंदन बटव्याचा गरगटा करण्यासाठी आपण सर्व साहित्य शिजवून घेतलं होतं आणि ते आता मी रवीनं चांगलं घोटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. चंदन बटवाचा गरगटा करण्यासाठी मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. आलं आणि लसूण बारीक कुटलेलं आहे ते घालते यामध्ये. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा मिरची पावडर, 2 चमचा कांदा लसूण मसाला घालते. 1 चमचा मीठ. तर ह्यानंतर आपण जे गरगट्यासाठी डाळी आणि भाजी शिजवून घेतलेलं आहे ते घालते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून एक 5 मिनटं शिजवून घेते सर्व. चंदन बटव्याची गरगटी भाजी तयार झालेली आहे. तर हे मी एका बाउलमध्ये काढून घेते.
चंदन बटाटी भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.